नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अगदी अशी झणझणीत मिसळ. तर चला तर मग आपण बनवूया. मिसळसाठी लागणारं साहित्य बघूया आपण. चला, कांदा, लसूण, आलं, टोमॅटो, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मीठ. तेल आपलं तापलं आहे. आता यात थोडी मोहरी घालू, थोडेसे जिरे, थोडा कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, कांदा छान असा थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. कांदा आपला छान आता लालसर झालाय. पण याच्यामध्ये आता आलं लसूण पेस्ट घालूया. कांदा लसूण मसाला 2 चमचे, थोडीशी हळद, आता टोमॅटो टाकते मी. लाल तिखट आपण नंतर टाकणार आहोत. लाल तिखट 2 चमचे, मी जरा जास्तच टाकलंय, तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालू शकता.
चला आता आपण पाणी घालू. मी गरम करून घेतलंय पाणी, थंड पाणी नाही घालायचंय. मस्त असा कलर आला आहे. आपण थोडीशी उकळी काढून घेऊ याला आणि नंतर आपण मटकी टाकणार आहोत. छान अशी ही मटकी धुवून घ्यायची स्वच्छ एकदम. हे बघा, मोड आलेली मस्त. आणि मिसळ बनवण्यासाठी कधी पण मोड आलेली मटकी वापरायची. चला तर मग आता मस्तपैकी उकळी आली आहे, आपण त्याच्यामध्ये मटकी टाकू. आता मी मीठ घालते, मीठ शेवटला घालते. थोडीशी कोथिंबीर घालू. आता छानपैकी आपण उकळी घेऊ. मस्त कलर आला आहे. आता एक 10 मिनटं आपण उकळी घेऊन. थोड्याच वेळात आता आपली मिसळ तयार होते, तोपर्यंत कांदा आपण बारीक कापून घेऊ. छान अशी आपली मिसळ तयार झाली आहे, मस्त कट आला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. छान अशी आपली मिसळ तयार झाली आहे. तर आपण आता यात शेव घालूया. मस्त दिसू राहिले. थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर, आणि थोडंसं लिंबू.
बघा किती छान दिसू राहिली. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आम्ही सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये, सारे खवय्ये, आम्ही सारे खवय्ये.